हा प्लम केक बघा काय सुंदर दिसतोय, एकदम मौसूद स्पॉन्जी झालेला आहे. मुख्य म्हणजे अवनचा वापर न करता आपण हा कढईमध्ये तयार केलेला आहे, तरी सुद्धा अजिबात चिकट होत नाही, छान हलका फुलका होतो. ड्रायफ्रुट्स रात्रभर भिजत घालण्याची गरज नाही, अगदी तासाभरामध्ये तशाच चवीचा तशाच टेक्स्चरचा केक तयार होतो. केक करताना जे परफेक्ट प्रमाण लागतं तेच परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे केक तर छान होणारच आहे. पण या प्रमाणामध्ये तुम्ही बरोबर 1 किलो वजनाचा केक करू शकाल. रेसिपी खूप सोपी आहे, पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त प्लम केक कसा करायचा ते बघतोय. खरं तर प्लम केक करण्यासाठी रम अल्कोहोलचा वापर केला जातो, पण आज इथं रम अल्कोहोल न वापरता आपण हा प्लम केक करतोय. बरेच जण काय करतात, फळांच्या ज्यूसमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स 1 ते 2 दिवस भिजत ठेवतात आणि मग ते वापरून प्लम केक करतात. तसं न करता अगदी पटकन एक तासाभरामध्ये प्लम केक कसा करायचा ते आपण बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागेल फळांचा ज्यूस आणि सगळे ड्रायफ्रूट्स. तर जे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्ही चॉप करून घेऊ शकता. इथं मी 3 चमचे बदामाचे तुकडे, 3 टेबलस्पून काजूचे तुकडे, 3 टेबलस्पून काळे मनुके, 3 टेबलस्पून साधे मनुके आणि पाव कप टुटी फ्रुटी घेतलेली आहे. आणि त्याच्यासोबत इथं मी अर्धा ते पाऊण कप ऑरेंज ज्यूस म्हणजे संत्र्याचा ज्यूस घेतलेला आहे. संत्र्याचा ज्यूस कसा काढायचा, तर संत्रं आधी अर्धं कट करायचं. कट केल्यानंतर आपल्याकडे जो विस्कर असतो ना, त्याने त्याला असं घासून घ्यायचं, म्हणजे थोडंसं विस्क करायचं चाळणीवर. खाली फक्त संत्र्याचा ज्यूस अगदी 15-20 सेकंदामध्ये निघून येतो. तर साधारण 2 संत्र्याचा ज्यूस इथं मी घेतला आहे. तुमच्याकडे जर संत्र्याचा ज्यूस नसेल तर तुम्ही डाळिंब आणि सफरचंदाचा ज्यूस मिळून वापरला तरी पण चालेल. तर इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यावर आपल्याला घ्यायचा आहे पाऊण कप संत्र्याचा ज्यूस, किंवा थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तरी चालेल. यामध्ये हे सगळे सुक्या मेव्याचे तुकडे घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही सुक्या अंजीरचे तुकडे वापरू शकता, त्यानंतर जर्दाळू म्हणजे ज्याला ॲप्रिकॉट म्हणतात त्याचे बारीक तुकडे वापरू शकता, जे तुम्हाला आवडतं ते. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. फक्त काय करायचं, याला सारखं परतत राहायचं, म्हणजे एक एक मिनिटांनी परतून घ्यायचं. तर एक 6 ते 7 मिनिटांनी बघा ज्यूस थोडासा आटलेला आहे आणि हे सगळे ड्रायफ्रूट्सनी तो ज्यूस पिलेला आहे. गॅस बंद करूयात आणि याला असंच थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ. आता एका मोठ्या कढई किंवा पातेल्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत. तर इथं मी एक मोठी कढई घेतली ज्याचं झाकण असं थोडंसं वर आहे, म्हणजे केक फुगला तरी वर असा चिकटणार नाही. तर यामध्ये मी काय केलं आहे, तळाशी मीठ घातलेलं आहे. हे मीठ आपण खूप वेळा वापरू शकतो. मीठ घातलं, आता याच्यावर झाकून याला एक 10 मिनिटासाठी मध्यम आचेवर असंच गरम करत ठेवायचं आहे. आता इथं मी अर्धा कप बटर घेतलं आहे. बटर असं थोडंसं मऊ झालेलं घ्यायचं.
तुम्ही बटरऐवजी तेल वापरलं तरी पण चालेल, अगदी याच प्रमाणामध्ये. आता यामध्ये आपल्याला घालायची 0.75 कप पिठी साखर आणि याला दोन्हीला चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिटं हे दोन्ही चांगलं एकजीव करून घेऊ. तर याला आपण चांगलं फेटून घेतलं आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा व्हॅनिला इसेन्स. त्याचबरोबर यामध्ये आपण अजून ड्रायफ्रूट्स घालतोय. तर इथं मी तेच सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, फक्त एकूण मी हे अर्ध्या कपाला थोडेसे कमी घेतले. तुम्ही प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच्यावर आपल्याला ठेवायची आहे चाळणी आणि यामध्ये घ्यायचा आहे मैदा. तर इथं मी 1.5 कप मैदा घेते. यामध्येच आपल्याला घालायची आहे 2 टेबलस्पून कोको पावडर, अर्धा टीस्पून दालचिनीची पावडर, अर्धा टीस्पून सुंठ पावडर, अगदी 2 चिमूट जायफळाची पावडर. तुमच्याकडे जर लवंगाची पावडर असेल ती वापरली तरी चालेल. 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. आता यामध्ये याला चाळून घेऊयात. आपण चाळून घेतलं याला. आता याला चांगलं एकजीव करून घेऊ. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, ज्यूसमध्ये शिजवून घेतलेले. त्याचबरोबर यामध्ये घालायचे दूध. इथं मी सुरुवातीला 1 कप दूध घेतलं आहे. हे दूध आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. मी हे सगळं दूध वापरते. तर याला आपण चांगलं एकजीव करून घेतलं. आता ज्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे त्या टीनला मी बटर पेपर लावून घेतला आहे. तुम्ही हवं तर तेलाने डबा डायरेक्ट ग्रीस करू शकता. यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे. तर याला आपण थोडंसं सेट करून घेऊ. तर टीनला थोडंसं टॅप करायचं. आता वरसुद्धा आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते ड्रायफ्रूट्स टाकून याला आपण गार्निश करूयात. इथं मी काजूच्या थोड्याशा अशा पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडेसे टुटी फ्रुटी टाकते, पिस्त्याचे काही काप आहेत. तुम्ही इथं अक्रोडसुद्धा वापरू शकता. इकडे आपण याला सेट करून घेतलेलं आहे. आता इकडे आपली कढईसुद्धा चांगली तापली, म्हणजे आपला अवन प्रीहीट झालेला आहे. आता यामध्ये ना कढी ठेवायची, माझ्याकडे आत्ता कढी नाही आहे म्हणून मी एक अशी प्लेट ठेवते, म्हणजे सेपरेट होण्यासाठी, नाहीतर मग केक खाली खूप जास्त करपतो. यावर हा आपल्याला डबा ठेवायचा आहे, घट्ट बसेल असं झाकण ठेवायचं. आता गॅस आपल्याला कमी किंवा मध्यम ठेवायचा आणि याला बरोबर 45 मिनिटांसाठी बेक करायचं. किंवा तुम्ही अधेमध्ये चेक करा, किंवा कधीकधी काय होतं ना, केकची जाडी जर खूप पातळ असेल तर केक लवकरही होऊ शकतो, किंवा थोडी उंच असेल तर वेळसुद्धा लागू शकतो. तर एक 40 ते 45 मिनिटांनी चेक करायचे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, सुरुवातीचे 20 मिनिट तरी याला अजिबात उघडून बघायचं नाही. तर एकूण 50 मिनिट झालेली आहेत, 45 ते 50 मिनिट लागतील. आता याला उघडून बघूयात.
तर हे बघा, आपला चॉकलेट प्लम केक मस्त तयार झालेला आहे. फक्त एकदा मी चेक करते, खरं तर मी आधी चेक केलं आहे, फक्त तुम्हाला दाखवते. मधोमध आपल्याला टूथपिक घालायची किंवा सुरी घालायची. हे बघा, टूथपिक एकदम क्लीन येते, याचा अर्थ केक आतपर्यंत शिजलेला आहे, कुठेही ओलसर राहिलेला नाही आहे. आपल्याला गॅस करायचा आहे बंद. याच्यावर परत एक 2 मिनिटासाठी असंच झाकण ठेवूयात आणि मग याला संपूर्ण गार झालं की बाहेर काढून घेऊ. तर केक पूर्ण गार झालेला आहे, हे बघा. आता याला काढून घेऊयात. खाली बटर पेपर लावला आहे, त्यामुळं अलगद केक निघतोय. तर याचा पेपर आधी काढून घेऊ. तर हे बघा, काय मस्त केक तयार झालेला आहे. टेक्स्चरसुद्धा अगदी सुंदर आलेलं आहे. आणि हा केक बघा, एकदम मस्त असा हलका फुलका झालेला आहे. खाताना अजिबात घशामध्ये दाटणार नाही, हे असं याच्या टेक्स्चरवरूनच कळतंय. एकदम मस्त स्पॉन्जी हलका फुलका केक तयार झाला आहे. तर हे बघा, केक काय स्मूथली कट होतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर टेक्स्चरवर केक तयार झाला आहे. हे बघा, एकदम हलका फुलका आहे, अजिबात कुठे चिकट वाटत नाहीये. तर अशा प्रकारे आज आपण इथं प्लम केक तयार केला. कुठलंही अल्कोहोल, रम वापरलेली नाहीये किंवा तुम्हाला असं फळांच्या ज्यूसमध्ये ते ड्रायफ्रूट सोक करत ठेवण्याची गरज नाही. इथं अगदी तासाभरामध्ये हा केक तयार होतो. फक्त तो बेक होण्यासाठी टाईम थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तुमचं भांडं किती जाड पातळ आहे यावर सुद्धा ते ठरतं, त्यामुळे थोडासा टाईम कमी जास्त धरून चालायचा. दुसरं म्हणजे इथं मी हा चॉकलेट प्लम केक तयार केला. तुम्हाला जर चॉकलेट फ्लेवर नको असेल तर यातली जी कोको पावडर आपण वापरली ती स्किप केली तरीसुद्धा चालेल. आणि इथं आपण जे प्रमाण घेतलं, म्हणजे जे कप मेजरमेंटनी जे प्रमाण सांगितलं आहे तेवढं प्रमाण जर तुम्ही घेतलं तर बरोबर हा 1 किलोचा प्लम केक तयार होतो. म्हणजे तुम्हाला जर असं मेजरमेंट घेऊन करायचं तर हे प्रमाण तुम्ही वापरू शकता. करून बघा ही रेसिपी, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.